नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
त्यापेक्षा खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन, दारापर्यंत जाऊन त्याची साफसफाई करून त्याला स्वच्छ ठेवण्याचं काम केलं जातं, तो परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम केलं जातं. अशा सफाई कामगारांचा सत्कार सोहळा करणं हा सुद्धा एक आपली मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझी सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे. आताच किरणरावांनी पण सांगितलं, आमच्या योगी भाई यांनी पण सांगितलं की सफाई कामगारांच्या बाबतीत अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. गाडे साहेब तर नेहमी लढतात कामगारांच्या बाबतीत. ठीक आहे, आजपर्यंत तुमच्या मागे कोण नव्हतं, पण इथून पुढे मी तुमच्या बरोबर असणार. मी महानगरपालिकेमध्ये दोन तीन वेळा मिटिंग घेतल्या. साध्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर किरणराव राजकारण होत असेल तर राजकीय हे कशासाठी करायचं, बरोबर आहे ना अमोलराव? म्हणजे मला छोट्या छोट्या गोष्टीचे इतकं साहेब इतका वाईट अनुभव आला. अरे आमच्या सफाई कामगारांना जर ऑर्डर द्यायचं म्हणलं तरी तिथे राजकारण आणले जाते. हे जे चुकीच्या पद्धतीने जर कारभार चालू आहे ना महानगरपालिकेतला, तर शंभर टक्के आपण थांबवू. मी त्या दिवशी त्या सत्तावीस सत्तावीस कर्मचाऱ्यांना आपण ऑर्डर केल्या, म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या लोकप्रतिनिधी जरी जर गोल गोल उत्तर दे देत गेले असेल, शेवट मला माझा झटका दाखवावा लागला आणि मी त्या आयुक्ताला घेऊन गेलो आणि मग त्या आयुक्ताकडून ऑर्डर काढल्या. तिथं सुद्धा राजकारण केलं. मला काहींचे फोन आले, ते ऑर्डर परस्पर वाटले, म्हणलं जाऊ द्या, त्यांना ऑर्डर मिळालं ना, माझ मला सगळ्यात महत्वाचं काय, त्या बिचाराला फायदा मिळाला ना, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. ऑर्डर कोणाच्या हाताने द्यायचं काय काय नाही, उद्या तुम्ही तुमच्या हाताने द्या, पण माझ्या या सफाई कामगाराला, माझ्या या कामगार लोकांची पिळवणूक नाही झाली पाहिजे, ही भूमिका आहे. अजून सुद्धा काहीतरी आपल्या चार पाचशे कामगारांचा विषय आणि माझी तुम्हाला सवय व अनुभव येतील थोड्या दिवसांनी. मी राजकारण फक्त राजकारणाच्या टायमाला निवडणुकीलाच राजकारण करणारा माणूस आहे. मी या सर्वसामान्यांसाठी माझं राजकारण कधी आडवं येऊन देत नाही. ही सगळ्यात माझी भूमिका असते. अरे हे गरीब लोक आहे, गोरगरीब लोक आहे, यांचे हे युनियन भानगडी, अरे हे कशासाठी करता तुम्ही? जर तुम्ही या गोरगरिबांच्या टाळूवर लोणी खाता असाल ना, तर तुम्हाला हे परमेश्वर कधी माफ नाही करणार साहेब, कधी परमेश्वर उद्या तुमच्या जीवावर जर आम्ही चुकीच्या पद्धतीने राजकारण करायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जर त्रास देण्याची भूमिका आमची असेल ना, आज आम्हाला वाटलं आम्ही लय हुशार आहे, आम्ही काय बघा सत्तेचा कसा वापर केला, पण हे कुठंतरी आम्हाला एक दिवस तुम्हाला त्याला उत्तर द्यावं लागणार आहे. काय किरणराव, म्हणजे महानगरपालिकेत इतकं म्हणजे महाभयंकर, आता बोललं नाही पाहिजे, नाही तर सगळं रेकॉर्डिंग चालू आहे, पण मला तर इतका वाईट अनुभव आला. मी दोनच मिटिंग घेतल्या. ठीक आहे, आपण लोकप्रतिनिधी असल्यामुळे मी पण काही गोष्टी बोलून नाही दाखवल्या की आपण या लोकांना पोटात घेऊ आणि यांना समजून सांगू का नाही असं वागून जमणार नाही, आपल्याला या लोकांना न्याय द्यावा लागणार आहे. तुमच्या काय आता कामगारांचे आता मी स्वतः पाठपुरावा करतोय, मुंबईला आपण पत्र पाठवलं, त्या अधिकाऱ्याशी माझं बोलणं पण झाले, अधिकाऱ्याशी बोलणं झालं, फक्त एकदा मुंबईला तुम्हाला घेऊन जातो आणि ते सुद्धा करून देऊ आपण. पण तुमचं आहे ना, मला एक महिनाभर वेळ द्या. काय असतं आमचे पण आता काही गोष्टी आमच्या पण अधिकाराच्या बाहेरच्या आहेत. ठीक आहे, मी जरी खासदार असतो, आता माझ्या विचाराचं सरकार नाही राज्यात राज्यात आणि हे ज्यांच्या विचाराचं सरकार आहे यांना राजकारणाशिवाय काही घेणं देणं नाही. मोर्चे काढायला हेच लावतात आणि रस्त्यात थांबवणारे पण हेच आहेत. हे मी कधी करीत नाही. हा, तुम्ही ना, माझं म्हणणं आहे, उद्या माझ्या निवडणुकीत तुम्ही सगळे विरोधात आहात, तर तुमच्या ज्यावेळेस प्रसंग येणार त्यावेळेस मी तुमच्या बरोबर येणार. पण माझ्या दृष्टीने तुम्ही सर्वसामान्य आहेत ना, बहुजन आहे. कुठल्या आमदाराचं खासदाराचं उद्योजकाचं पोरगं सफाई कामगार आहे?
कोणाचंच नाही. नाही, कोणाचंच नाही.
कोणाचं आहे?
कोणाचंच नाही.
अरे ज्याला बिचाराला संध्याकाळचं खाण्याचं वांद आहे, ज्याच्या ज्याच्या समोर रोजीरोटीचा प्रश्न आहे, तो सफाई कामगार आहे ना. अरे पिढ्यानपण आमच्या आईबापांनी तेच केलं, पोरं तेच करतात. अरे जाऊ द्या ना, जर तुमच्या मदतीने जर त्यांचं आयुष्याचं कल्याण होत असेल तर कशाला त्यांच्यासाठी राजकारण करता, कशाला करता? उद्या चार घरात जर आमच्या सारख्याच्या मदतीने चार लोकांच्या घरात जर चांगल्या आनंदाने चूल पेटणार असेल, अरे तुम्हाला समाधान पाहिजे ना उलट. तुम्ही जर कामगारांच्या बाबतीत राजकारण करणार असेल, तुमच्या जर नेहमी राजकारण चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जर तुमच्या डोक्यात राजकारणच असेल, निवडणूक आल्यानंतरच कामगारांना कुठेतरी चितवणी करून भडकून द्यायचं, काही लोकांनी आपलं डपडं घेऊन वाजायचं, त्यांच्या समोर नाचायचं, कारण त्यांच्या समोर आहे त्यांच्या समोरच नाचा तुम्ही, पण या लोकांच्या बाबत राजकारण करू नका ना. ही सगळ्यात महत्वाची भूमिका असते ना. त्यामुळे निश्चित गाडे साहेब, मला तुमचे काय प्रश्न आहे, मला थोड्याफार प्रमाणात प्रश्न तुमचे माहिती आहे, मला सगळे माहित नाही. येणारं सरकार आपलं महाविकास आघाडीचं येणार आहे. ही काळ्या दगडावर पांढरी रेष. आणि माझं वाक्य हा, माझं वाक्य मी ह्या सगळ्याच्या सगळ्या फार ईद बसणाऱ्यातले असून ईद न बसणाऱ्यातले पण असून, ईद बसणाऱ्यांचे असून ईद न बसणाऱ्यातले असून, जे आमच्याबद्दल चुकीच्या पद्धतीने समाजात काही पसरवणारे जरी असले तर तो माझ्यासाठी एक गरीब कुटुंबातला सफाई कामगार आहे. त्याची खोड मला खोडीपेक्षा तो सफाई कामगार माझ्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या महानगरपालिकेतले सफाई कामगार असो, अजून काही इतर कामगार असो, त्यांचे सगळेचे सगळे प्रश्न सोडवायचा आपण प्रयत्न करू. मला तर साधं काही जणांनी सांगितलं सफाई कामगाराला बुट सुद्धा नाही आहे का बुट? ते सॉक्स पण ते काय हँड ग्लोव्ह ना, हँड ग्लोव्ह देतात का तुम्हाला? हँड ग्लोव्ह नाही, साबण नाही म्हणतात, काहीच नाही. अरे कुठली महानगरपालिका आहे? या छोट्या छोट्या ग्रामपंचायती चांगल्या आहेत ना, छोट्या छोट्या हा पैसे पण काढले जातात. जाऊ द्या, लकलापला गरीबाच्या टाळू तूप खाऊन कोणाला किती दिवस मोठं होत आहे तर आपल्याला पण माहिती आहे. राजाचा रंक होतोय, हे कोणाचं टिकत नाही. आम्हा करोडो रुपयाची अब्जाधीश लोकांची आपण परिस्थिती पाहिली, काय कुटुंबावर दिवस बदलतात ना. हे फेरा आहे सगळ्यांचा, हे फेरा आहे, हे फेरा फिरत असतो असं कंटिन्यू. आपण नाही का आपल्या आता आमच्याकडे खेड्यात म्हणतात, हे तुमचे शहरातले लोक आहेत, आमच्याकडे म्हणतात चार दिवस सासूचे चार दिवस सुनाचे. हा, आज मी सुखात असलो तर उद्या मी जात्यात जाणार आहे. नाही, आज मी सुखात येतो उद्या जात्यात जाणार आहे, हे सगळं असतं. आम्हाला निश्चित तुमचे प्रश्न मी शब्द देतो. महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी आम्ही सगळेजण कटिबद्ध असू. आम्ही वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात आम्ही एकाच विचारधारेवर काम करणारे सगळे मंडळी, पण आमची विचारधारा एक आहे सगळ्यात महत्वाची. काय विचारधारा आहे आमची? माझा सर्वसामान्य माणसाला न्याय देणे ही आमची सगळ्यांची विचारधारा. ही जी बसलेले आहेत आमचे तुम्ही पहा, आम्ही बसलेले आहेत ना आमच्या अमोलराव नगरसेवक यांचे काय वडील कुठं राजकारणी होते का कुठं उद्योजक होते नाही, साधे त्यांचे वडील वायरमॅन होते, त्यांचे वडील पण साधे शिक्षक होते, माझे वडील शिक्षक होते. हे पण सर्वसामान्य कुटुंबातून व्यवसाय करतात. गाडे साहेब तर चळवळीतला नेता आहे, आमचे योगी पण चळवळीतले. योगीच्या वडिलांनी काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असं, निम्म आयुष्य ट्रक चालवण्यात घातलं. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना तुमची जाणीव आहे. आम्हाला आमच्या आई वडिलांचे दुःख आम्ही पाहिलेले माणसे तो सगळे. तुम्ही ज्या परिस्थितीत तिथे बसता ना त्या परिस्थितीत आम्ही पण बसलेलो. या लहान पोरांना का पुढे बसव बसवलं मी? अरे आम्ही पण आमच्या आई वडिलांबरोबर एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर आम्ही मागच असायचो. आमचे आई वडील खुर्ची बसायचे, आम्ही खुर्ची शेजारी उभे असायचे, आम्हाला तर खुर्ची कोणी देत नसायचं. का नाही? ही परिस्थिती आम्हाला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. निश्चित आपण येणाऱ्या कालखंडामध्ये साहेब सगळेचे सगळे राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढे गुंतलेले खटके आहेत ना तुमचे, जेवढे जेवढे एका टायमाला उगाच तुम्हाला पिळवायचे काम करणाऱ्यांनी मी तुम्हाला म्हणणार नाही चलो मुंबई लॉंग मार्च बिर्च म्हणणार नाही, लॉंग मार्च म्हणणार नाही आणि उद्या मी म्हणणार पण नाही. उद्या आमची विचाराची युनियन लावा, आमच्या विचाराने विचाराचे काय, आम्हाला काय त्याच्यात इंटरेस्ट नाही. आम्हाला युनियन मध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला तुमच्या कामगारांच्या जीवा आम्हाला राजकारणात इंटरेस्ट नाही. आम्हाला इंटरेस्ट आहे तो माझा माणूस ना माणूस आनंदी झाला पाहिजे. हे आमचं स्वप्न आहे, हे आमचं उद्याच्या कालखंडातले स्वप्न आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये ते सगळेच्या सगळे प्रश्न सोडवणूक केली जाईल हा या ठिकाणी शब्द देतो. आज तुमच्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. या बिचाऱ्या लोकांचा, माझ्या शब्दात या बिचाऱ्या गरीब लोकांचा आपल्याला सत्कार करायचा. मोठ्यांच्या मागे पुढे कुणी पळतो. मला तुमच्या आयुक्ताचा सत्कार करण्यात मला आनंद नाही, माझ्या सफाई कामगारांचा सत्कार करण्यात मला माझं नातं तुमच्या आयुक्ताशी नाही. काय वाक्य अंडरलाईन करून घ्या, माझं नातं कुठल्या आयुक्ताशी नाही, माझं नातं आहे या माझ्या समोर बसल्या, या समोर बसलेल्या माझ्या या जनतेशी, या माझ्या या माणसांशी माझं नातं आहे. त्यामुळं माझ्या नात्या गोत्यात लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यांचा सत्कार सोहळा केला पाहिजे, ही माझी त्यामागे आमची सगळ्यांची प्रामाणिक भूमिका होती. म्हणून आज कुठलं तरी एक औचित्य पाहिजे. आज महात्मा गांधींची जयंती आणि चला आपल्या लोकात आपण तेवढं दोन मिनिटं आपल्याला बोलता येतं, त्या निमित्ताने त्यांचा आदर सत्कार सोहळा करू. आमच्या योगी म्हणला आपण सगळ्यांना स्नेह भोजन देऊ, हे सगळ्या गोष्टी म्हणजे चला त्या निमित्ताने तुमच्या आमच्या सगळ्यांच्या एकमेकाचे ओळख पिरियड होते, एकमेकाचे दुःख पण समजून येतात. दुःख प्रत्यक्षरित्या समजले नाही तर त्याच्या वेदना पण कळत नाही. तर या सगळ्या गोष्टींसाठी आजचा हा कार्यक्रम आज आपण आयोजित केला होता. तुम्ही सगळेजण उपस्थित राहिले, सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.